नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही आता आलोय गुरं घेऊन. गुरं चरते गोंड्या मला माराय बघा कसं करतोय. इकडे गुरं चरते ते मस्त आहे की. पण वातावरण तर झालंय पावसासारखं, आबाळ आहे, ऊन तर नाही. कालच्या दोन दिवस झालं पवन चक्की आहे. तर हे गोंड्या बघा, हे आमचं बाळ कसं खाते झाडावर पाय ठेवून. ओय गोंडप्पा, कसा आहे कसा आहे गोंड्या? गेला आता पळाला. इकडं आहे त्या आबा, हे म्हशी चरते ते आमच्या. हे बाळ आमचं चरते निवांत पैकी. कसं आहे बाळ आमचं? काय खाते बाळा? बाळा वर पाय ठेवून खाते हे संडेल कंडेल फंडेल. आमच्या म्हशी आहे त्या, तिला लागला दहावा दहावा महिना आहे याला झाली आहे. चल इकडं बायका काढते ते बघा गाण खाली. चल अरे कसं आहे एकदा हिरवगार सगळीकडं. पवन चक्की आहे बघा इथं आमची गुरं ह्या दोरीचं इथं जाते ते ह्या दोन नंबरच्या पवन चक्कीला आरसाडाला. इथून आम्ही लागलो पार त्या टेकापर्यंत. गुरा का आलंय हे आमचं रान आहे, इथनं घेतलंय आम्ही रान, एकात घेतलंय इथपर्यंत. आणि इथून पलीकडं तिकडं आतमध्ये फॉरेस्ट आहे, इथून घेतलं इकडं ते तिसऱ्या पवनचक्कीपर्यंत असं रान घेतलंय बरंच. सरते त्या म्हशी ही शिरड आहे ती लांडग्याचा नाही आमच्याकडे बोबाटा. रानात निवांत बघा, घंटी कशी वाजते. तर बघा व्हिडिओ कसा वाटते आणि कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.